नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
हो, कुठले पाठवू तुम्हाला? कुठले पाठवू? पूर्ण पूर्ण अ, बरं बरं ठीक आहे, पाठवून
नमस्कार. परभणी महानगरपालिका दोन हजार सव्वीसची निवडणूक या ठिकाणी वार्ड क्रमांक दहामध्ये आमच्यासोबत जामकर साहेब आहेत. या ठिकाणी वार्डाबद्दल आणि जनतेबद्दल काय विचार मांडत आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधणार साधणार आहोत.
सर्वप्रथम नवीन वर्षाची त्यांना शुभेच्छा माझ्याकडून. आणि वार्डच्या बाबतीत सांगायला झालं तर राष्ट्र माझ्या दहा वर्षापासून, दहा पंधरा वर्षापासून मी विकासाची कामं भरपूर केलेले. तर तुम्ही पाहिले असेल, रोड असो, नाल्या असो, या हॅमॅश असो का गार्डन असो, पूर्ण विकास केलेला आहे. आणि जे राहिलेले माझ्या हाताने हे पुढच्या काळात पाच वर्षात मी पूर्ण करेन असे विचार. सोबत अ, अ मध्ये जगताप आहे, अ, ब मध्ये बुलबुले आहे, क मध्ये सामाले आणि ड मध्ये मी स्वतः विजय जामकर.